पाणीपुरी खायची.
कुठे पाणीपुरी?
तिकडे तिकडे.
चल, भूक लागली का तुला?
हा, ते बघा तिकडे.
बर, समोर आहे काय शिवशक्ती चाट सेंटर.
हा.
तुला बरं दिसलं गावात आल्या आल्या पाणीपुरी. हा, गाड्या बघ, हात धर माझा.
हातारा.
चा. तर मित्रांनो, माऊलीला खायची पाणीपुरी. आम्ही आलोय सायखेड्यात कॉलेज रोडला. तर या ठिकाणी आहे पाणीपुरी भेलपुरी शिवशक्ती चाट सेंटर. भैया,
पप्पा, मी चार चार खाई.
किती घ्यायच्या? हा, एक पाणीपुरी दे भैया. आणि गोड पाहिजे का तिखट माऊली?
गोड.
गोड. मीठा दो. हा,
हा हा.
मीठा.
स्वीट. पापा,
केवढ्याला आहे प्लेट?
20 रुपये.
पप्पा, पप्पा, तार ये बनसतो शिव पापडी द्या.
30 रुपये.
ये बनसतो
कितने पीस आते? 6. 20 रुपए के 6 पीस. मिठाई दो. हा,
इथो इथो.
तिखट नाही काय नाही.
नाही, तिखट नको. तिखट घ्यायचं का गोडच पाहिजे?
गोड.
बटाटा पण टाकणार ना?
थोडं पण तिखट नको का?
नाही.
हा हा
बटाटा रगडा.
नाही, ते खाता नाही ना.
हा, द्या द्या द्या.
मला ते नाही खायचं.
नाही, तिखट नाही देत.
मग
कांदा टाकायचा का? शेव कांदा.
नाही, कांदा नाही आवडत. तो लय तिखट खातो.
शेव टाकायची का?
हा.
टाका शेव टाका. ही टाकली शेव. घे. कशी आहे?
यमी.
चांगली आहे ना? तिथं बसतो का पायरीवर? बस तिथं पायरीवर. मम्मीला घेऊन जायची का पाणीपुरी? थोडी फिनिश कर.
अजून काही बरं का?
बर, खाय बाबा. 2 प्लेट खाशील का 3 प्लेट?
चार.
4? बापरे, एवढे खाल्ल्यावर पोट दुखल ना.
हा.
कर फिनिश, खाली सांडू नको. हा भैया, तुम कहाँ के हो?
राजस्थान के.
राजस्थान. कितने दिनों से यहाँ पे?
6-7 महीना हो गए.
अच्छा, कहाँ पे रहते हो?
अभी तो राजस्थान नहीं रहते अभी साक्षर के साईखेड़ा वो धनलक्ष्मी बैंक के सामने.
नहीं नहीं, साइकड़ा ये गांव में कहाँ पे रहते हो? अच्छा अच्छा. धंदा कैसा है? ठीक है ना यहाँ पे?
हाँ.
अच्छा है ना? त्या चौफुलीवरची पाणीपुरी चांगली का ही?
ही.
ही चांगली आहे.
दोन्ही बी.
हा, दोन्ही पण चांगले आहे.
अजून द्या.
अजून घ्यायची?
चलो भैया, और एक पानीपुरी दे दो.
हाँ. हाँ, 2 मिनट.
mauli को बहुत पसंद आ गई पानीपुरी.
पप्पा
हाँ.
हाँ बोल.
ते ना पाहिजे.
वाटाणे नाही पाहिजे का? बरं, वाटाणे नका टाकू त्याच्या ह्याच्यात. हा, एवढी आवडली पाणीपुरी.
हाँ.
हा.
हम्म? तनूला घेऊन येऊ पुन्हा इथं पाणीपुरी खायला मग. हा, उद्या उद्या. हा हा, उद्या आणू.
Thank you so much.
हा तनूला.
एवढी तुम्ही खाता.
दे हात धु.
बी देऊ का?
चलो, जायचं घरी आता. त्यांना बाय कर त्या अंकलला.
बाय.
चलो.